भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथील नेहरू शाळेच्या पटांगणावर जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्धपादुका दर्शन सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी भंडारा, गोंदिया आणि छत्तीसगड भागातून 12 ते 15 हजार भाविक भक्तगण, शिष्य, साधक आणि उपासक उपस्थित होते. कार्यक्रमापूर्वी शेंडे हॉस्पिटल येथून भव्य शोभायात्रा काढण्यात आली, ज्यात कलशधारी आणि झेंडेधारी महिला, छत्रपती शिवाजी महाराज आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे घोडेस्वार तसेच रामायणाच्या सात कांडावर आधारित प्रत्येक तालुक्यातून आलेल्या आकर्षक झाकींचा समावेश होता. जय सियारामच्या जयघोषात निघालेली ही शोभायात्रा 2 किलोमीटर पायी चालत नेहरू शाळेच्या पटांगणावर पोहोचली, जिथे यजमानांच्या हस्ते सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले. या प्रसंगी माजी खासदार शिशुपाल पटले, माजी खासदार मधुकर कुकडे, माजी आमदार अनिल बावनकर, नगरसेवक पंकज बालपांडे, उद्योगपती जयस्वाल यांच्यासह पूर्व विदर्भ, छत्तीसगड आणि जिल्हा कमिटीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते, ज्यांचे शाल, ट्रॉफी आणि वृक्ष देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी दुर्बळ घटक पुनर्वसन या सामाजिक उपक्रमांतर्गत गरजू महिलांना 31 पिको फॉल मशीनचे वाटप करण्यात आले. गुरुपूजन, शांत चित्ताने झालेले प्रवचन आणि त्यानंतर शिस्तीत घेतलेले सिद्ध पादुकांचे दर्शन हे या सोहळ्याचे वैशिष्ट्य ठरले. विशेष म्हणजे 7 वर्षांपासून ते 60 वर्षापर्यंतच्या 600हून अधिक नवीन भक्तगणांनी यावेळी उपासक दीक्षा घेतली. महाप्रसाद वाटप, सांज आरती आणि पुष्पवृष्टीनंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हिंदू संग्राम सैनिकांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने संपूर्ण कार्यक्रम पार पाडण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. जिल्हा कमिटी, तालुका कमिटी, सेवा केंद्र समिती आणि सर्व शिष्य, साधक आणि उपासक यांनी सुंदर कार्यक्रमासाठी अहोरात्र परिश्रम घेतले.